आज आपल्याला गुणाकार कसा करायचा हे मी एका एका ट्रिकने सांगणार आहे. तर बघा, 23 किंवा 32 गुणिले 23 करा. 32 गुणिले 23 काय करायचं? अगोदर ह्यांच्या समोरासमोर गुणाकार करायचा. <clears throat> बघा, 3 दोन्ही 6. बघा, असा समोरासमोर केला. नंतर क्रॉस करा. 3 त्रिक 9, बे दोन्ही 4, 9 4 किती? 13. 13शीला तीनाचा हातचा आला 1. आणि आता ह्यांचा समोरासमोरील करा. बेत्रिक 6, हातचा आलेले किती? 7. झाला गुणाकार. आपण नॉर्मली कसं करतो बघा, 32 गुणिले 23, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, बे दोन्ही 4 आणि बे त्रिक 6. बघा, हे 6 6चा, 9 4 13 तीनाचा हातचा आला 1, 6 आणि 1 7, 9 736. इथं बी किती आलं? 736. पण इथं स्टेप किती लागले आपल्याला? 1, 2, 3. इथं एकाच स्टेपमध्ये आन्सर निघते. आता दुसरं घेऊया, दुसरं घेऊया. बघा, आता इथं मी जर घेतलं 35 गुणिले 46, आता ह्यांचा गुणाकार करायचा. काय करताना मग? एकक स्थानाच्या अंकाचा समोरासमोरील गुणाकार करायचा. 6 पंचे 30, 30ला शून्य झिरोचा हातचे आले 3. आता क्रॉस multiplication करा असं. सावित्रिक 18 आणि 5 चोक 20, 18 आणि 20 किती? 38. 38 आणि हे 3 41. 41ला एकाचा हातचे किती आले? 4. आता दशक स्थानाच्या अंकाचा समोरासमोरील गुणाकार करा. 4 त्रिक 12, 12 आणि 4 किती झाले? 16. बघा किती सोपं आहे. ट्रिक जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच ट्रिकच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.